राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी mazi ladki bahin yojana ही सुरुवातीपासूनच चर्चेचा विषय राहिलेली आहे. या योजनेबद्दल अनेक संभ्रम पसरवण्यात आले होते. मात्र महिलांच्या खात्यांवर या योजनेचा पहिला हप्ता जमा झाल्यानंतर ही योजना यशस्वी झाल्याची चर्चा सुरू झाली आणि राज्यभर महायुती सरकारचं कौतुक होत आहे. मात्र महाविकास आघाडीत या योजनेवरून अद्यापही विरोधाभास दिसतोय. तो कसा पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. राज्य सरकारनं या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहन योजना हिच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana हिची घोषणा केली. या योजनेचं स्वरूप पाहिलं तर राज्यातल्या 21 ते 65 वयोगटातील महिलांना सरकारकडून महिन्याला आर्थिक मदत देण्यात येणार अशी घोषणा करण्यात आली होती. या योजनेच्या घोषणेनंतर विरोधातल्या काँग्रेसनं टीका केली होती. काँग्रेसकडून लाडकी बहीण योजनेला बंद पाडण्यासाठी कोर्टात याचिका देखील दाखल करण्यात आली होती. तर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे ही फक्त पॉलिटिकल स्टंटबाजी आहे असा आरोपही त्यांनी केला होता. मात्र नंतरच्या काळात तर प्रणिती शिंदेंनी या योजनेवरून महिलांसाठी अभिनंदनपर बॅनर्स लावले. तर काँग्रेस आमदार धीरज देशमुखांनी या योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले त्यांना अभिनंदनपर संदेश पाठवला. शिवाय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आम्ही सत्तेत आलो तर या योजनेच्या हफ्त्याची रक्कम वाढवू असं आश्वासन देखील दिलं. दुसरीकडे पाहिलं तर काँग्रेस आमदार सुनील केदारांच्या एका कार्यकर्त्यानं ladki bahin yojana बंद करण्यासाठी तिच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बाबतीत देखील असंच आहे. प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांनी सत्तेत आल्यानंतर या योजनेला आणखी चांगलं स्वरूप देण्याची ग्वाही दिली आहे. तर सुप्रिया सुळेंनी ही योजना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू करण्यात आल्याचा आरोप केलाय. त्यामुळे एकंदरीत बघायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांमध्ये अद्यापही विरोधाभास दिसत आहे. विरोधातले काही नेते या योजनेचं समर्थन करत आहेत तर काही नेते विरोध करत आहेत. मात्र या सगळ्यात ladki bahin yojana आपल्याला यशस्वी होताना दिसते. म्हणजे या योजनेसाठी जवळजवळ 1.5 कोटी महिलांनी आपले अर्ज दाखल केले होते. या 15 ऑगस्ट रोजी त्या महिलांच्या खात्यावर 3-3 हजार रुपये जमा झाले आहेत. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना फक्त निवडणुकीपुरती मर्यादित नसून दीर्घकाळासाठी असेल असं स्पष्ट केलंय. शिवाय या योजनेचा पूर्ण अभ्यास करून महिलांसाठी आणल्या गेल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तसंच या योजनेसाठी लागणाऱ्या निधीचा देखील तपशील विचार करण्यात आल्याचं स्पष्टीकरणही मुख्यमंत्र्यांनी दिलंय. आता या योजनेचा विचार आगामी निवडणुकीच्या दृष्टीने केला तर नक्कीच विद्यमान महायुती सरकार हे आपल्याला प्लसमध्ये दिसत आहे.